नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की गहू पिकावर तणनाशकाची फवारणी केव्हा करावी. तर आजच्या ब्लॉगमध्ये हेच बघूया आपण. तर आपल्या चॅनलवर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या आहे माझा नर्मदा सागर गहू. तर याची पेरणी केली आहे मी एकवीस नोव्हेंबरला. दोन प्लॉट पेरलेले आहे चार चार एकराचे. दोन दिवस पेरणी केली आपण. ह्या आठ एकराचा प्लॉट आहे. एकवीस तारखेला चार एकराचा प्लॉट पेरला आणि बावीस तारखेला पुन्हा चार एकराचा प्लॉट पेरला.
आज पूर्ण होऊन जाईल शेतकरी पेरणं. आजच साईड पाणी.
तर आपला ह्या नर्मदा सागर गहू आहे, याची पेरणी आहे एकरी पंचावन्न किलो. खत दिलेले आहे मी बारा बत्तीस सोळा, दीड बॅग एकरी. तर आता फवारणी केव्हा करावी तणनाशकाची, तर पहा शेतकरी मित्रांनो, तर आपण तेवीस तारखेला पाण्याला सुरुवात केली, पहिलं पाणी, आणि तेवीस तारखेला सुरुवात केली, सात दिवस लागले वलताला. तर पहिलं पाणी आपलं सात दिवसात एकोणतीस तारखेला आपलं पूर्ण वलीत पूर्ण झालं पहिला फेर. आणि पहिला फेर गेल्यानंतर आपण दुसरा फेर चालू केला नऊ डिसेंबरला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा सांगितल्याप्रमाणे आपलं ओलीत चालू झालेलं आहे दुसरा फेर गव्हाचा.
नऊ डिसेंबरला म्हणजे सतरा दिवसाचा गॅप पडला.
प्रेशर पण चांगला आहे. हे बघा, हे दुसरं फेर होय आपल्या गव्हाला.
दुसरा फेर आपण चालू केला नऊ डिसेंबरला, म्हणजे तेवीस तारखेची जे पहिली शिप लावली ते नऊ डिसेंबरपर्यंत सतरा दिवस होतात.
पाच एच पीची मोटर टेक्नो आहे आणि पूर्ण आपण आता पेर.
तर सतरा दिवसाचा गॅप का? कारण की पहिलं जे पाणी दिलेलं होतं आपण, तर गहू निघाला पाहिजे, त्या जमिनीला ताथरटा भेटली पाहिजे, मुया याच्या आवरल्या पाहिजे आणि गव्हाची वाढ झाली पाहिजे. यासाठी आपण सतरा दिवसाची गॅप दिली. आणि जो सतरा दिवसाचा नंतर म्हणजे अठरा ते वीस दिवसानंतर तर याला मुकुटमुळ्या सुटतात पेरणीपासून अठरा ते वीस दिवसाच्या नंतर याला मुकुटमुळ्या सुटतात. तर सतरा वीस दिवस होईपर्यंत तण काही निघत नाही. तर आता तण निघालेला आहे, तर आपली फवारणी झालेली आहे एकवीस दिवसानंतर. बघा आज एकवीस दिवस होतात पूर्ण वलतापासून, पूर्ण आपण फवारणी आज तणनाशकाची केली. तर तुम्ही माझ्या अनुभवानुसार सांगतो मी शेतकरी मित्रांनो, तर एकवीस बावीस दिवसाच्या आत आपली फवारणी झाली पाहिजे, म्हणजे तीस दिवसाच्या आत, हार्डली तीस दिवसाच्या आत. नंतर तीस दिवसाच्या समोरचा जो कालावधी असतो गव्हाचा तो फार महत्त्वाचा असतो, कारण की तीस ते पस्तीस दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजे तीस पस्तीस चाळीस दिवसाच्या कालावधी गहू फुटव्यावर येतो. तर तेव्हा जर फवारणी केली आपण, गव्हाची वाढ रोखल्या जाते, गहू फुटवे करत नाही. तर त्यानुसार तुम्ही अगोदरच फवारणी करा पंचवीस दिवसाच्या आत.
किंवा तीस दिवसाच्या आत, म्हणजे फेर गव्हाचा फेर जात नाही लवकर, काही लोड शेडिंग राहतात, लाईनच्या अभावी काही फॉल्ट येतो, क कमी जास्त दिवस होऊ शकतात मागे पुढे, पण तीस दिवसाच्या आत आपली तणनाशकाची फवारणी व्हायला पाहिजे. जर तीस दिवसाच्या नंतर जर फवारणी झाली, पस्तीस दिवसाच्या नंतर म्हणजे मागं पुढं फवारणी होतात तर गव्हाची वाढ रोखून फुटवे कमी होतात शेतकरी मित्रांनो. आणि अठरा ते वीस दिवस, अठरा अठरा दिवसापासून पेरणीपासून अठरा दिवसाच्या नंतर समोर तिथं मुकुटमुळ्या सुटतात. मुकुटमुळ्या सुटल्या, त्याची वाढ झाली की तो तीस ते पस्तीस दिवसापासून त्याचे फुटवे चालू होतात. तर असं नियोजन ठेवून जर आपण फवारणी केली तर आपल्या गव्हाची वाढ पण होणार आणि फुटवे पण करणार. आणि मी तण nashk मारलेला आहे शेतकरी मित्रांनो, टू फोर्टी मारलेला आहे, स्पीड किल कंपनीचा आहे आणि याची मात्रा सोळा लिटरमध्ये मी पंचावन्न एम एल घेतलेला आहे. तर अशी आज फवारणी केलेली आहे मी, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता नवजल कोणतं वापरलं आणि कशा पद्धतीनं फवारणी होत आहे, बघा तुम्ही स्क्रीनवर. तर तुम्हीही तुमचा अनुभव सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्ही किती दिवसांना पाणी दिलं पहिलं आणि दुसरं पाणी किती दिवसाच्या फरकाने देत आहात, नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सांगा. तर असं नियोजन आहे आपलं. आणि आता अर्धा प्लॉट फवारणी झाला, आता मंगळवारी दुसरा अर्धा प्लॉट आहे. तर मागे पुढे दिवस होतात, कारण की ओल सोकली नाही पाहिजे यासाठी आपण तात्काळ अर्ध्या प्लॉटची फवारणी केली, कारण की वातावरण दिवसा थोडंसं वातावरण ऊन तापते तर ओल सोकते, परंतु सकाळी दळ इथला पडते की पुन्हा ओल वर येते. तर आपलं स्प्रिंकलर तुषार सिंचनद्वारे ओलीत आहे. गव्हाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, आज फवारणी केली, हिरवागार गहू आहे आणि आपण दुसऱ्याच पाण्याला युरिया फेकलेला आहे. तर आपण तणनाशकाची फवारणी केलेली आहे टू फोर्टी. आता हे टू फोर्टी काम कसं करते शेतकरी मित्रांनो, जमिनीमध्ये ओलावा असणे गरजेचे आहे आणि हे टू फोर्टी बुरशीनाशकाचंही काम करते. जर तुमचा गहू थोडासा पिवळा पडला असेल, पाण्यानं पिवळा पडून मर रोग येत असेल तर त्यांचाही बुरशीनाशक म्हणजे बुरशी बुरशीचं संरक्षण करते बुरशीपासून गव्हाचं. तर हे दोन्हीही काम करते, तणकटही मरते आणि गव्हाला बुरशीपासून संरक्षणही प्रदान करते. तर तुम्ही कोणतं तण nashk मारलं तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की प्रत्येक तणनाशकाचा शेतकऱ्यांना अलग अलग तणनाशकाचा अनुभव असतोच. तर तीस दिवसाच्या आत तुम्ही तण nashk मारा शेतकरी मित्रांनो, कारण की तीस दिवसाच्या नंतरचा जो कालावधी असतो तो फुटव्याचा कालावधी असतो आणि त्या कालावधीमध्ये आपल्या जमिनीमध्ये भरपूर ओलावा असणे आवश्यक आहे. जर ओल कमी पडली गव्हाला तर फुटवे कमी होईल आणि गव्हाची वाढ होणार नाही. जेव्हा तो कांडीवर सुटतो समोर पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या तिथे तिकडे कांडीवर सुटतो तो, जेव्हा तो कांडीवर सुटेल तेव्हा उंबयाची वाढ होणार नाही, पोटरीची पोकणार नाही.
तर गव्हाला ओलावा म्हणजे ओल कमी नाही पडली पाहिजे, याची दक्षता घेणे फार गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. तर सर्वात पहिले फवारणी करताना जमिनीमध्ये ओलावा, जसं माझ्या जमिनीमध्ये आहे बघा, आजच मी तण nashk फवारलं तर हे बघा झाडांनी, हे बघा हे जे Soyabin आहे हे सोयाबीननी खाली मान टाकली, दुधीनी खाली मान टाकली, त्याचा असर चालू झालेला आहे. बघा सोयाबीनवर लवकर असर दाखवतो टू फोर्टी, आणि या टू फोर्टीने तिखी, गांजर गवत आणि दुधी, Soyabin निघालेलं असेल ते पूर्ण नष्ट होऊन जाणार, पण गवत मरणार नाही, गवताची वाढ रोखल्या जाईल, शेवटपर्यंत त्याची वाढ होणार नाही. कारण की जेव्हा गवत जर मेलं तर गहू मरतो. असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो माझं. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा, तुम्ही किती दिवसानं तण nashk मारत आहात आणि कशा पद्धतीनं मारत आहात. परंतु मी तण nashk मारायच्या अगोदर जेव्हा दुसरं पाणी दिलं तेव्हा युरिया पण फेकला, कारण की तण nashk मारल्यानंतर गहू पिकाला वाढ रोखते, थोडीफार शॉक बसतो, तर तो शॉक बसावा नाही, गहू हिरवा राहावा त्यासाठी आपला युरिया पण काम करतो. तर आता आठ दिवस तर आपल्याला ओलीत करणे नाही आहे, सात आठ दिवस नंतर सात आठ दिवसानंतर पुन्हा आपल्याला इथे शिप लावायची आहे. वीस तारखेपासून आपलं पुन्हा ओलीत चालू होणार आहे. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आता आपण पुन्हा उद्याला लाईव्ह येणार आहोत, कारण की आज लाईव्ह येऊ नाही शकलो, आज फवारणी होती. हे बघा आताच फवारणी झालेली आहे आणि शिप पण उचलून ठेवलेली आहे उद्यासाठी. तर पुन्हा भेटूया शेतकरी मित्रांनो उद्याला साडेआठला. तुम्ही नक्की लाईव्ह या, साडेआठ ते नऊच्या दरम्यान मी लाईव्ह येतो आणि नक्की लाईव्ह येणार. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर कमेंट नक्की करा मात्र. तर पुन्हा भेटूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.